संतोष देशमुखच्या भावानं हायकोर्टात रिट दाखल केली, त्याच्यामध्ये त्याने स्पष्ट उल्लेख केला, वाल्मिक कराडचा उल्लेख केला असेल किंवा ज्या काही त्याच्या मागण्या येतात, तरी बी अजून गावकऱ्याच्या तोंडातून वधवून घ्यायचं किंवा घर हा प्रकार आम्हाला समजायला गेलाय. हायकोर्टात रिट दाखल केली म्हणजे त्या रिटमध्ये प्रत्यक्ष नाव जे आहे त्यात तर तुम्हाला ते नाव लक्षात आलं असेल ना, धनंजय देशमुखनं काय रिट दाखल केली, मग त्या रिटमध्ये ज्या मागण्या येतात त्याच्यानुसार तो माणूस त्यात आहेच ना. मग आमचं म्हणणं आहे त्याच्या रिट प्रमाणे जर तो त्यात असेल तर त्याला जी काय त्या कारवाई करा ना. वाल्मिक कराड अटक झाले, मग हे वाल्मिक कराड सारखा माणूस अटक होतो ज्याला आपण सगळेजण मास्टर माइंड म्हणतात, मग ही तीन का अटक होत नाही? म्हणजे ही दर दहा दिवसाला दर पाच दिवसाला प्लॅनिंग केल्यासारखं एक एकाला अटक करायचं, एक एकाला अटक करायचं, कुणाला सरेंडर करायला लावायचं, कुणाला काय करायला लावायचं, म्हणजे ठरवून गेम करायला शासन आमच्या संकट. कारण शासनाला ही जी ही आम्हाला होणारा त्रास किती जास्त दिवस त्रास देता येईल हे शासन आम्हाला बघायला. त्याच्यामुळे आमची एकच मागणी की उद्याच्याला दहा वाजेपर्यंत जर राहिलेले आरोपी अटक नाही झाले, आम्ही गावकऱ्यामार्फत तहसीलदार साहेबाला निवेदन दिलंय. आम्ही गावातील सर्व ग्रामस्थ आम्ही आमच्या इथं मस्साजोगला इथून एक किलोमीटर तलाव आहे, तिथं जाऊन आम्ही सामूहिक जलसमाधी करणार आहेत. त्याशिवाय शासनाला जाग येणार नाही, कारण शासनाला आम्ही शासनाचा आतापर्यंत आदर केला आहे. पोलीस प्रशासन असेल, शासनाचे प्रतिनिधी असतील, कोणी आमदार असतील किंवा अजून काही जे आमचे मनोजदादा जरांगे पाटील असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, यांनी सांगितलं थोडा वेळ द्या, वेळ द्या. आम्ही प्रत्येकाचा अल्टिमेट ऐकलाय, पण शेवट आम्ही माणसं आहेत, आमची बी सहनशीलता संपली ना आता. आता आम्हाला कोणाचा अल्टिमेट नको आणि आता आम्ही कोणाचं ऐकणार नाही. आता एकच पर्याय, एक तर आरोपीला उद्या दहा वाजता अटक करा, नाहीतर आम्ही शंभर दोनशे लोक तिथं मसूद जाणार आहेत. आमच्या शंभर दोनशे माणसाला मध्ये तळ्यात ढकलून देऊन विषय संपून टाका, पुन्हा कोणी ओरडणार नाही शासनाला आमचे माणसं अटक करा किंवा आम्हाला न्याय द्या म्हणून.